मित्रांनो, दिवसेंदिवस हळदीचे भाव हे घसरत चालले आहेत. अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा दुसऱ्या काही कारणास्तव म्हणा, कारण अवकाळी पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदी ह्या भिजत आहेत, त्यामुळे त्यांच्या हळदीला ही भाव वगैरे कमी लागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला किती भाव आहे आणि कोणत्या बाजार समितीमधला हळदीचा भाव घसरला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे हळदी शेतकऱ्याच्या भिजत आहेत, हळदीला विलंब होत आहे विकण्यासाठी म्हणा किंवा ढोल वगैरे करण्यासाठी म्हणा किंवा शिजवण्यासाठी म्हणा. तर हळदीचे बाजारभाव हे उतरत चालले आहेत. तर सर्वात अगोदर आपण वाशिम अनसिंग बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे तीनशे क्विंटलची आजची आणि जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर पंधरा हजार रुपये एवढा भाव लागलेला आहे वाशिम अनसिंग येथे. त्यानंतर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार रुपये एवढा लागलेला आहे, म्हणजे जवळपास एक हजार रुपयाचा फरक आलेला आहे सर्वसाधारणमध्ये आणि जास्तीत जास्तमध्ये. म्हणजे जास्तीत जास्त भाव तर एखाद्या शेतकऱ्याला लागत असतो, सर्वसाधारण भाव हा चौदा हजार रुपये धरून चला, म्हणजे चौदा हजार रुपये तुम्हाला वाशिम अनसिंग बाजार समितीमध्ये भाव लागू शकतो. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली बाजार समिती, ज्याच्यामध्ये राजापूर राजापुरी हळदीची मोठ्या प्रमाणात आवक होत असते. तर आजची आवक आहे राजापुरी हळदीची सहा हजार सातशे बेचाळीस क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा राजापुरी हळदीला एकवीस हजार सातशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर अठरा हजार तीनशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे बघा, एकंदरीत बघायचं झालं तर तीस हजार, एकोणसत्तर हजार, पन्नास हजार एवढा भाव चालू होता राजापुरी हळदीला सांगली येथे. परंतु आता अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा बाजारामध्ये आवक जास्त झाल्यामुळे म्हणा जवळपास एकवीस हजार सातशे रुपये एवढा भाव कमी उतरला आहे राजापुरी हळदीचा. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर लोहा बाजार समिती, तर ज्याच्यामध्ये राजापुरी हळदीची फक्त आणि फक्त दहा क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये या दहा क्विंटलला जास्तीत जास्त भाव हा पंधरा हजार रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा बारा हजार सातशे एकावन्न रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण भाव धरून चला, तुम्ही जर राजापुरी हळद जर लोहा बाजार समितीमध्ये नेलेली असेल तर तुम्हाला तेरा हजार रुपये भाव लागू शकतो. एवढं कन्सिडर करून तुम्ही हळदीला विकण्यासाठी नेऊ शकता लोहा बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती म्हटलं तर वसमत बाजार समितीमध्ये जि जिथे हळदीला चांगल्या प्रमाणाची आवक असते मोंढ्यामध्ये, तर तिथे जास्तीत जास्त आवक म्हणायची झाली तर दोन हजार पन्नास क्विंटलची आव आजची आवक ठरली आहे वसमत बाजार समितीमध्ये आणि ज्याची ज्याच्यामध्ये भाव हा जास्तीत जास्त भाव सतरा हजार पाचशे रुपये एवढा भाव लागलेला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव लागलेला आहे. एकंदरीत बघायचं झालं तर एकोणीस हजार पाचशे रुपये ते वीस हजार भाव चालू होता वसमत बाजार समितीमध्ये, परंतु सतरा हजार पाचशे रुपये एवढा भाव चालू आहे सध्या.
आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चौदा हजार सातशे पन्नास रुपये एवढा भाव लागलेला आहे. म्हणजे तीन ते चार हजार रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या हळदीमध्ये आणि सर्वसाधारण हळदीमध्ये. म्हण म्हणजे तुमच्या हा हळदीला पंधरा हजार रुपये भाव धरून चला, पंधरा हजार रुपये भाव तुमच्या हळदीला लागू शकतो बाजार वसमत बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर शेवटची बाजार समिती बघायची झाली तर जिंतूर बाजार समिती. जिंतूर बाजार समितीमध्ये सतरा क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा चौदा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चौदा हजार शंभर रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जिंतूर बाजार समितीमध्ये आवक तर कमी झालेलीच आहे, त्यासोबतच चौदा हजार तीनशे पंचवीस म्हणजे जवळपास चौदा हजार रुपये एवढा भाव लागू शकतो तुमच्या हळदीला. चौदा हजार रुपये नाही तर बारा ते तेरा हजार रुपये एवढा धरून चला जिंतूर बाजार समितीमध्ये तुमच्या हळदीला बाजार भाव लागू शकतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि शेतीविषयी कोणतीही माहि माहिती पाहिजे असल्यास, योजना असो की काहीही असो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन बटन.